चल.
माझे नाव लोकरे अंकिता शहाजी, राहणार वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आज आम्ही आमचं सर्व कुटुंब या ठिकाणी पंढरपूर येथे उपोषणास बसलेले बोराडे साहेब यांना भेट द्यायला आलेला आहोत. जे आपल्यासाठी 10 दिवस उपाशी राहिले त्यांना भेट द्यायला आलंच पाहिजे, एवढं मला सांगायचंय. आणि जे धनगर समाजाचे ST चे प्रमाणपत्र आहे ते आम्हाला दिलेच पाहिजे, यासाठी आम्ही आज आलो आहोत. सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. धनगरांच्या लेखी आम्हाला रोखायची कोणाची ताकद नाही, कोणाची ताकद नाही. तरी आम्ही जसं आलो तसं सर्वांनी या ठिकाणी यांना भेट द्यायला यायलाच पाहिजे असं मी सांगते. पिवळा आमचा झेंडा, लाल आमचं रक्त. पिवळा आमचा झेंडा, लाल आमचं रक्त. आम्ही फक्त आणि फक्त अहिल्या मातेंचेच भक्त. आम्ही फक्त आणि फक्त अहिल्या मातेंचेच भक्त. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद.
त्याचं नाव पकड तू. त्यानंतर
यानंतर वैशाली सोपान कुर्दे ही आपले मनोगत व्यक्त करेल.
ये वैशाली. हा, थोडं सर इकडे.
मी कुरधने वैशाली सोपान, राहणार हिवरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी ज्या आमच्यासाठी उपोषणाला इथे बसले आहेत, मी त्यांनाच भेटायला आलेले आहे. आमचं सहकुटुंब सहपरिवार आम्ही इथे भेटायला आलो होतो. की माझी पण अशीच कळकळीची विनंती की आपण सर्व समाज बांधवांनी यांना पाठिंबा द्यावा की ज्या आपल्यासाठी बसते त्यांना आपण पाठिंबा दिलाच पाहिजे, कारण आपण त्यांच्यासाठी आपण त्यांना भेटायला आलो तरच त्यांचा उत्साह वाढतो. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. येळकोट येळकोट.
त्यांचं ओळख करून दिली काय मगाशी?
आरक्षण आमच्या हक्काचं,
परत बोलू गं.
आरक्षण आमच्या हक्काचं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
जय मल्हार. यांचं वैशिष्ट्य म्हणजे तीन पिढ्याचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. तिन्ही पिढ्यातले, म्हणजे आजोबा आलेले आहेत, वडील आलेले आहेत आणि नातू देखील आलेला आहे. मी आजोबांना बोलवतो, त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा यावं. वडील असतील तर वडील कुठे आहेत, त्यांनी देखील यावं, नातू आणि नंतर मग आई वगैरे सगळेजण या. आता आजी आजोबा, बर, चांगली गोष्ट आहे.
आजी आजोबा, आई.
आणि या कुटुंबियांच्याकडून तुम्ही आदर्श घेतला पाहिजे. पंढरपूरला हे सर्वजण आपल्या ढाण्या वाघांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ये इकडं.
सगळे एकत्र उभा राहा.
इकडे इकडे इथे पुढं हे सगळेजण. आता या छोट्या छोट्या मुली बोललेल्या, त्यामुळे तुम्ही देखील बोलायला काही अडचण नाही, बरोबर आहे? पुढे जरा जरा एक थेंब बघ जरा आहे का व्यवस्थित? सगळेजण येतील का त्यामध्ये?
हा येते.
तुम्ही पुढे या. तुमचं नाव सांगा.
कारभारी आसोबा गायकवाड.
कारभारी आसोबा गायकवाड.
गायकवाड.
कारभारी आसोबा गायकवाड हे त्यांचं नाव आहे. पूर्ण पत्ता सांगा.
कारभारी आसोबा गायकवाड, साळिंबा गावाचं नाव, वडवणी तालुका, जिल्हा बीड.
म्हणजे बीड जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत. मग तुम्ही एकटे पण येऊ शकला असता, बरोबर? सगळं अख्खं घरदार का घेऊन आलाय?
का म्हणजे काय याला पाठिंबा द्यायला आम्ही.
पाठिंबा द्यायला का बरं?
हा,
असा कसा तुमच्या विचार जो आहे तो डोक्यात आला?
10-11 दिवस झाले उपाशीत माणसं, 10-11 दिवस झाले उपाशी, म्हणून म्हणून आलो सहकार्य करायला यायला.
हा?
हो हो बरं.
बर बर. मग तुम्ही सगळेजण आला, मग आता कोण कोण आहे तुमच्या बरोबर, जरा ओळख करून द्या.
हो, हे मंडळी, हे जावई, हे नात, ही लेक, हे नाती, त्या बहीण.
अरे वा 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 वा, बघा असा गोतावळा आलेला आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे सगळेजण तन मन धनाने या आंदोलनामध्ये सहभागी झाले, यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. काय सांगाल, सगळेजण आलाय,
काय सांगू? तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बरोबर की? पोरं सगळं आपली पोरं आहे ती, आपल्या आपल्या बाळासारखी, आपल्या लेकरासारखी, आपल्या लेकराच्या वयची सगळी पोरं आहे ती. त्यांची सगळी आतडी सुकायला लागले आणि समाजाचं काही जे आहे ते जळायला लागले, म्हणून तुम्ही या ठिकाणी आला. काय वाटलं त्यांच्याशी बोलल्यानंतर? उपाशी तापाशी त्यांच्या डोळ्यातले अश्रू काय काय वाटलं ते सांगा.
बेकार वाटायला म्हणून आलो आम्ही तो भेटण्यासाठी. त्यांचं बेकार वाटायला ना आम्हाला, मग भेट द्यायला आलो. हा. आरक्षण मिळावं म्हणून आलो आम्ही. हा. हो.
तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये ही पिवळी दस्ती जी आहे आपल्या धनगर समाजाची, खर तर चळवळीतल्या कार्यकर्त्यांची आंदोलनाची ती निशाणी आहे. कोणी घातले तुमच्या गळ्यात?
आम्हीच घातली, कोण घाली? आम्हीच घातली. हा.
काय धनगर असल्याचा अभिमान वाटतो?
हा, धनगराचा अभिमान वाटतो म्हणून घातली नाही. हा. हा.
गावात तुमच्या किती घर आहेत धनगरांची आणि एकूण घरे किती आहेत काय सांगते?
आमच्या गावात बोलून
वीस एक घर आहेत. अहिल्या देवींची जयंती होत्या,
होती ना, आयला देवीची जयंती होती. हो.
तुम्ही जाताय का जयंतीला?
हो, तसंच ना. हा.
कशा पद्धतीने जयंती करता?
बरं, तिथं कोण मेंढरे वगैरे राहते? आपल्या समाजातले मेंढके आहेत का?
आहेत आहेत आहेत, मेंढके आहेत ना, आपल्या समाजातले मेंढके आहेत ना. हो हो.
धनगरी ओव्या वगैरे म्हणणारी ओवीकर आहेत तुमच्या इथं? ओव्या म्हणणारी
आहेत आहेत, हा आहेत ना. हो.
ढोल वाजवतेत, कैताळ वाजवतेत आणि काय काय करते तिथले धनगर?
ते गोया म्हणते ढोल वाजवून, हो.
वयामध्ये खेळते, परस काढते
हा, आखाड्याच्या महिन्यात.
असं. हा,
हा.
धनगरांचे सण समारंभ कोणकोणते होते तुमच्या असत्या मोठ्या प्रमाणावरती? म्हाकोबाची जत्रा मोठ्या प्रमाणावरती असत्या. आमच्या पट्टणकडोलीच्या विठ्ठल बिरदेवाची जत्रा मोठ्या प्रमाणावरती भरत्या. बलजंगीच्या महालिंगरायाची जत्रा मोठ्या प्रमाणावरती भरत्या. तुमच्या इकडे कुठली जत्रा मोठी भरते आपल्या समाजाची? कोणत्या देवाला जाताय तुम्ही?
विठ्ठल बिरुदेवाची भरती, खंडोबाची भरती, नळदुर्ग.
आमचं कुलदैवत जे आहे ते म्हणजे मंगसोळीचा खंडोबा आहे, बरोबर? तसं तुमचं कुलदैवत जे आहे ते
नळदुर्ग.
खंडोरायाचं मंदिर आहे ते. खंडेरायाला काय मागणार आता खंडोबाकडं?
खंडेरायाला आरक्षण मागायचं ना.
शाबास, टाळ्या वाजवा जरा. खंडेराय आपलं कुलदैवत आहे आणि त्याच्याकडे त्यांनी मागितलेलं आहे की आरक्षण सरकारला सद्बुद्धी मिळू दे, यासाठी ते या ठिकाणी तशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतायत. दादा, तुमचं नाव सांगा तुम्ही इकडे.
माझे नाव शहाजी गणपत लोकरे. आज
काय काय करता तुम्ही?
मी व्यावसायिक आहे.
कोणता व्यवसाय करता?
एक मसाल्याचा उद्योग आहे माझा. मसाला उद्योग आणि समाजकार्य दोन्ही काम करतो.
आतापर्यंत काय केलं समाजासाठी तुम्ही? काय काय कोणकोणते उपक्रम राबवले? तुमच्या समाजकार्याची थोडक्यात ओळख.
आम्ही राबवले म्हणजे आता आम्ही जवळपास 2014 पासून आम्ही या चळवळीमध्ये काम करतोय. आम्ही यासाठी रस्ता रोको केले वडवणीमध्ये. त्याचप्रमाणे अनेक उपोषण तर केले नाही तर, परंतु निवेदनं दिले. तर त्यानंतर असा जो मोठ्या प्रमाणात जो महाराष्ट्रामध्ये झाला नसेल असं जर तुम्ही युट्यूबला तुम्ही जर सर्च केला तर अख्खा मोठा सर्वात मोठा जो मोर्चा वडवणी तहसीलवर आम्ही मी स्वतः तो त्याचं नियोजन केलं होतं आणि माझ्या सहकार्याने मला त्याची साथ दिली आणि इतका मोठा मोर्चा काढला की अख्खा महाराष्ट्र हादरून गेला. एवढा मोठा मोर्चा आम्ही पाठीमागच्या या एक वर्ष बी झालं नाही त्याला, त्यावेळेस आम्ही तो मोर्चा काढला.
आणखीन काय काय केलं तुम्ही? अहिल्यादेवींची जयंती केली म्हणून आम्हाला समजलं.
हो सर, आम्ही जयंती केले. अनेक योजना ह्या समाजासाठी निर्माण जे होते प्रश्न, त्या योजना प्रश्न मार्गी लावण्यासाठी तहसीलला निवेदन देणं असेल किंवा ज्या योजना सरकारने जाहीर केल्या त्या योजनेची माहिती देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधवांना सहकार्य करतो.
बीड जिल्ह्यामध्ये आता मी ज्यावेळेस कोल्हापूर जिल्ह्यातल्या धनगरांचा या ठिकाणी उल्लेख करतोय किंवा त्यांच्या संदर्भात बोलत असतो, त्यावेळेस कोल्हापूर जिल्ह्यातले जे धनगर आहेत ते मगाशी आपल्या बाळासाहेब कोळेकर यांनी सांगितले तिथल्या धनगरांची अवस्था काय, म्हणजे ते केवळ जनावरांसह त्या ठिकाणी राहतात. म्हणजे दूरवर डोंगराळ दुर्गम भागामध्ये आम्ही त्यांना डंगे धनगर म्हणतो. आणि 4 महिन्यातून ते एकदाच खाली येतात, म्हणजे विशेष करून पावसाळ्यामध्ये. पावसाळा सुरू होण्यापूर्वी जवळच्या बाजारामध्ये जातात, तिथं त्या बाजारामध्ये जाऊन अन्नधान्य वगैरे जे काय लागणार आहे ते भरतात आणि त्यानंतर ते पाठीवरून 8-8, 10-10 किलोमीटर जंगलामध्ये आत वाहून नेतात. आणि तिथं ना रस्ता जातोय, ना वीज आहे, ना पाणी आहे, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, ना दळणवळणाच्या सुविधा आहेत, ना शिक्षणाची व्यवस्था पोहोचलेली आहे, ना आरोग्य व्यवस्था पोहोचलेली आहे. एखादी मायमाऊली त्या ठिकाणी गरोदर असेल आणि तिला जर प्रसूतीच्या कळा सुटल्या तर तिला दवाखान्यापर्यंत नेता येत नाही. त्यांना दवाखान्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्यांना डोली करावी लागते किंवा घोंगड्याची खळ करावी लागते आणि त्या घोंगड्याच्या खळीमध्ये त्या आपल्या गरोदर मातेला त्या ठिकाणी झोपवलं जाते आणि पुढे दोघ जण, पाठीमागं दोघ जण जिवंतपणेच म्हणजे अशी प्रेत यात्रा निघते तशा पद्धतीचं ते सगळं वर्ण असते. मला सांगताना देखील या ठिकाणी अंगावरती काटा येतोय. आणि जवळजवळ 10-10, 12-12 किलोमीटर, 5-5, 6-6 किलोमीटर ते त्या ठिकाणी जंगलातनं पायवाट काढत खाली येत असतात. आणि अशा जर पावसाळा असेल तर सोसायट्याचा वारा सुटलेला असतोय, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अतिशय दाट धुकं पसरलेलं असते, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, धोधो कोसळणारा पाऊस, प्रचंड दाट धुकं आणि त्या चिखलातनं ज्यावेळेस ते समाज बांधव व डोंगर दऱ्यातनं खाली आणत असतात त्यावेळेस अनेकदा वाटेतच म्हणजे वेळेत उपचार न झाल्यामुळं त्या मायमाऊलीला आपले प्राण सोडावे लागतात. असे अनेक उदाहरण आहेत. मागच्या 2-3 वर्षापूर्वी तर अशी घटना घडली की एकाच आठवड्यामध्ये 2 अशा घटना घडल्या धनगरवाड्यांच्या वरती की एक माऊली जिला दवाखान्यात घेऊन जात असताना वाटेतच ती मरण पावली आणि त्यानंतर एक मधला धनगरवाडा म्हणून आहे, त्या मधल्या धनगरवाड्यावरनं दवाखान्यात घेऊन जात असताना एका पोराला साप चावला होता आणि साप चावल्यानंतर त्याच्यावरती वेळेवर उपचार होण्याची गरज होते, परंतु त्याच्यावरती वेळेवरती उपचार करता आले नाहीत आणि दवाखान्यात नेत असताना वाटेतच त्याचाही मृत्यू झाला सर्पदंशामुळे. मला माहीत असलेल्या या घटना आहेत, अशा अनेक घटना घडत असतात आणि तिथली धनगर जे आहे ते जंगलामध्ये फक्त 2 महिने जे फळ उपलब्ध होतात, म्हणजे करवंद असतील, जांभळा असतील, अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावरती मी नंतर बोलतो, आणि ती विकून त्या ठिकाणी गुजराण करत असतात. बीड जिल्ह्यातल्या समाज बांधवांना, म्हणजे आपण ज्यांना धनगर वंजारी म्हणू, मोठ्या प्रमाणावरती ते स्थलांतर करत असतात. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले जे मेंढपाळ बांधव आहेत, सांगली जिल्ह्यातले जे मेंढपाळ बांधव, ते इकडे पंढरपूर किंवा या ड्राय एरियामध्ये जे 13 तालुके आहेत त्या ठिकाणी आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन येत असतात आणि पावसाळ्यामध्ये त्यांना त्या भागामध्ये चारा उपलब्ध होत नाही म्हणून चाऱ्यासाठी ते वनवन भटकंती करत असतात. त्या धनगरांच्या नशिबी जशी मेंढ्यांच्यासाठी भटकंती आलेली आहे, तशाच पद्धतीनं बीड जिल्ह्यामधले जे धनगर समाज बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणावरती मला वाटते ऊसतोडी करतात आणि ऊसतोडीसाठी ते स्थलांतरित होत असतात. काय त्यांच्याविषयी सांगाल किंवा बीड जिल्ह्यातल्या धनगरांचे असे कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे कोणते प्रश्न आहेत?
बघा सर, आता बीड जिल्ह्यातला धनगर समाज जर पाहिला तुम्ही तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बीड जिल्ह्यातला मेंढपाळ धनगर बांधव जो आहे तो फक्त 4च महिने गावाकडे असतो. म्हणजे जो काही डोंगर दऱ्यामध्ये जे घर आहेत त्यांचे त्या ठिकाणी असतो. पावसाळ्याचे 4 महिने त्या ठिकाणी त्याला थांबता येतं. परंतु ज्यावेळेस पाऊस बंद पडतो आणि त्या डोंगरावरचं जे माळरान असतं त्याच्यावरचं लगेच ते तण जे असतं ते सुकून जातं. म्हणजे 15 दिवस जर कंटिन्यू होऊन राहिलं तर त्यावर त्या ठिकाणी चारा राहत नाही. आणि मग ते चारा न असल्या कारणानं आमच्या बीड जिल्ह्यातला धनगर बांधव म्हणण्यापेक्षा माझे वडील असतील, माझे चुलते असतील, माझे जे बंधू आहेत आजही आम्हाला सोडून 8-8 महिने ते गंगाच्या कडेला, म्हणजे गंगथडी म्हणतो आम्ही त्यांना, त्या गंगथडीला आमच्यापासून जवळपास 20 किलोमीटर ते 50 किलोमीटर पर्यंत पुढे पुढे जातात. ज्या ठिकाणी त्यांना चारा भेटल त्या ठिकाणी ते राहतात, त्याच परिस्थितीमध्ये राहतात. त्यांच्यासोबत आमच्या वडिलासोबत आई असते, चुलत्यासोबत चुलते असते, भावासोबत त्यांचे मंडळी असते. ते आजही तुम्ही जर पाहिलं तर आजही ते त्याच पद्धतीमध्ये जगत आहेत आणि त्यांच्यात आणखी पण सुधारणा झाली नाही. काही तर समजा जाते तर ऊसतोडणीसाठी, परंतु जे मेंढपाळ मेंढ पाळण्याचा जे व्यवसाय करतात त्यांची पण अशीच अवस्था आहे. 4 महिने फक्त गावाकडे राहता येतं, पण कुटुंबा सर्वांनी एकत्र राहता येतं आणि नंतर ते एकत्र राहू शकत नाही, तर मेंढ्यांसाठी त्यांना भटकंती करावी लागते. आजही तुम्ही बघा, आमचं खंडोबाचं मंदिर असेल किंवा मग बिरोबाचं मंदिर असेल, ते आजही कोणत्याच गावामध्ये तुम्हाला दिसणार नाही. प्रत्येक गावात जर तुम्ही गेला तर बिरोबाचं मंदिर हे गावाच्या बाहेरच असतंय. म्हणजे आम्हाला गाव कुशीच्या बाहेरच टाकलेलं आहे समाजाने पहिल्यापासूनच. मग हा समाज जो गाव कुशीच्या बाहेर आहे त्या समाजाला तुम्ही पहिल्यापासून समजलं जातं की ह्या भटकंती करणारा समाज आहे, मग तुम्ही त्यांना एसटीचं आरक्षण असताना का देत नाही? तर मग हे मला सरकारला विचारायचंय, आमचे हे 5-5 बांधव आज या ठिकाणी 10-10 दिवस उपासनाला बसते, तर 10-10 दिवस उपाशी राहते, तर यांच्यावर एवढी वेळ येते का? वेळ येते? आम्हाला असलेलं आरक्षण द्यायला पाहिजे ना, आम्हाला आरक्षण मिळालं असतं. माझंच सांगतो मी तुम्हाला सर, मी ज्यावेळेस चौथीला होतो, समजा चौथीला होतो, तिसरीला, चौथीला आणि पाचवीला 3 वर्ष माझं शिक्षण झालं, तर मी माझ्या जे शेत होतं वडिलांनी घेतलेलं, मेंढीला चरायला शेत पाहिजे म्हणून त्यांनी डोंगरच्या कडेला शेत घेतलं होतं. जर डोंगराच्या कडेला शेत असेल तर त्या डोंगराला लोक ते मेंढ्या चरून देत होते, शेत नसेल तर त्या व्यक्तीला ते मेंढ्या चरून देत नव्हते. मग ते डोंगराच्या कडेला शेत घेतलं होतं आणि त्या ठिकाणानंतर माझ्या शेतापासून वडवणी शहर जी माझी शाळा आहे ती माझी शाळा त्या ठिकाणापासून 5 किलोमीटर होती आणि ती 5 किलोमीटरची शाळा मी दररोज सकाळी चालत यायचो आणि संध्याकाळी चालत जायचो सर. एवढी बिकट अवस्था होती आमची. एक वेळेस तुम्हाला कंडिशन सांगतो, नदीमधून चालत असताना माझ्या मागे आणि पुढे एक साप चालत होता आणि मधातून मी चालत होतो, पण माझ्या पाठीमागचा जो व्यक्ती होता त्या व्यक्तीने मला अगोदर काय सांगितलं नाही, पण ज्यावेळेस माझ्यापासून ते साप बाजूला गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा तू खाली बघून चलत जा किंवा एकटा येत जाऊ नको, घरून कुणाला तरी घ्यायचा की तुझ्या पाठीमागं आणि समोर दोन्ही ठिकाणी साप होते, पण तू लक्ष केले नाही. ते पाण्यातून रस्ता होता, म्हणजे नदीचा जे होता 1 किलोमीटर असं पाण्या पाण्याने जावं लागायचं. या स्थितीमध्ये आम्ही त्यावेळेस शिक्षण घेतलेलं आहे. मी 5वीपर्यंत शिकू शकलो, कारण की 4 महिने त्या ठिकाणी राहायचं होतं वडिलांना आणि नंतर मग बाहेर जावं लागायचं. मग आम्हाला शिक्षणाची सोय नव्हती. शिक्षणाची जर आताच्या प्रमाणे जर समजा एसटीचं आमचं आरक्षण असतं तर आम्हाला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला असता, फ्रीमध्ये आम्हाला शिक्षणासाठी राहण्यासाठी सोय झाली असते, शिक्षणाची सोय झाली असती. परंतु त्यावेळेस आमच्या काळामध्ये किंवा आतापर्यंत पण आमच्या समाजासाठी ही सोय नाहीये. म्हणून माझ्यासारखे अनेक असे विद्यार्थी म्हणा किंवा युवक म्हणा जे वंचित राहिले तर शिक्षणापासून वंचित राहिले तर आणि ते शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळे हा समाज हा घटक हा मागे राहिलेला आहे.
तुम्हाला शाळा का सोडावी लागली पाचवीतनं ते सांगा. तुम्ही मेंढर राखत होता, मेंढराच्या मागे फिरत होता, केव्हापासून म्हणजे जेव्हा कळतंय तेव्हा कळायला लागले तेव्हापासून तो मेंढराच्या मागे?
लहानपणीपासूनच मेंढराच्या मागे होतो.
तुमचा जन्म मेंढरा मागे झाला?
हो, मेंढरा मागे झाला.
आई वडील दोघं पण मेंढरा?
हो, आई पण आहे सोबत माझ्या.
आई पण मेंढरा माग आणि वडील पण मेंढरा माग. मग आता मेंढरा आहेत का नाही तुमचे?
काय
किती मेंढर आहेत?
आता एक 35-40 मिनिट राहायचे वडील असतात.
40 मेंढर आहेत. आणि तुम्ही पाचवीतनं शाळा सोडून दिली, का सोडली?
राहण्याची सोय नव्हती.
म्हणजे आई वडील मेंढरा मागं जायचे आणि म्हणून तुम्हालाही मेंढरा मागं फिरावं लागायचं, बरोबर? मग तुम्ही पाचवीतनं शाळा सोडल्यानंतर काय केलं?
पाचवीतनं शाळा सोडल्यानंतर मग मी एक वर्ष मेंढा मागेच गेलो त्यांच्यासोबत आणि नंतर एक वर्षाने म्हटलं तेव्हा नाही, मला ह्याच्यातून मेंढ्या मागं राहण्यापेक्षा मला माझं स्वतःच काहीतरी करायचंय किंवा मग मला काहीतरी होऊन दाखवायचंय. आपण तर शिकायला कमी पडत होतो, वडिलापाशी पैसे नव्हता आपल्याला बोर्डिंगवर ठेवायला किंवा मग हे वसतिगृहावर ठेवण्यासाठी. मग ते म्हटले तुला काय वाटतंय? मी म्हटलं मी माझ्या हिशोबाने बघतो. ते म्हणले नाही, म्हणले वडील म्हटले आमच्या इथं एक मारवाड्याचं घर होतं, त्यांचं दुकान होतं. मी त्यांना विचारतो, म्हणले तुम्हाला तिथंच राहणं आणि तिथंच काम करणं चालेल म्हणलं मग मी. आणि मग मी त्यांच्या इथं राहायला आणि खायला आणि काम करायला त्यांच्या इथंच राहिलो. मग त्यांच्या तिथंच त्यांची किराणा दुकान होती, त्या किराणा दुकानावरच मी काम केलं. 3 वर्ष काम केलं मी त्यांच्याकडे. त्यांच्याकडे राहणं खाणं पाहणं त्यांना माझं त्यांच्याकडेच असायचं आणि शिक्षण वगैरे माझं तेव्हापासून पुन्हा बंद झालं. मग
आता तुमची मुलं, तुम्हाला मुलं किती?
मला 2 मुलं आणि एक मुलगी.
शाळेला जातात?
हो.
आता त्यांना शाळेतनं काढणार काय?
नाही सर, माझी जी अवस्था झाली ती त्यांची होऊ देणार नाही.
टाळ्या वाजवा की जरा. Best, very good. कुठे आहे मुलगा? हा एक मुलगा आहे. कितवीला आहे शाळेला?
पाचवीला.
पाचवीला आहे. आणि तू?
First year BA.
BA भाग एकला. काय व्हायचंय तुला?
पोलीस.
अरे वा, <laughs> छान. आणि तुला
पप्पाचा सोबत बिझनेस वाढवायचा आहे.
नाव काय तुझं?
शुभम शहाजी लोकरे.
शुभम शहाजी. आणि तुझं?
शिवम शहाजी लोकरे.
शिवम शहाजी लोकरे. बांधवांनो बघा, ही एका कुटुंबाची कहाणी नाही आहे, ही भारतातल्या धनगरांची कहाणी आहे आणि त्याचं हे प्रातिनिधिक उदाहरण आहे की मागच्या पिढीला मेंढरा मागे फिरावं लागत होतं, भटकंती करावी लागत होती, म्हणून त्यांनी शिक्षण जे आहे ते अर्ध्यातनं सोडून दिलं होतं. मात्र आज ते शहाणे झालेले आहेत आणि ते म्हणतात की आता मेंढर राखायला नको, आता आपण शाळा शिकूया आणि की पोस्ट वरती जाऊया, मोक्याची जागा जी आहे ते बळकूया. त्याला बिझनेस करायचा आहे, याला पोलीस मध्ये जायचंय, यांच्यासाठी आपण. आणि ही मुलगी, तुला काय व्हायचंय?
डॉक्टर.
अरे वा, <laughs> त्याला डॉक्टर व्हायचंय. कितवीला आहेस तू?
9वी.
नववीला आहे. नववीला किती मार्क्स पडले?
82.
आणि दहावीला किती मिळतील?
दहावीला विद्या तर आहे 85च्या पुढची.
85च्या पुढची. छान. म्हणजे पोरं किती शहाणी झालेत बघा. सगळेजण अम्बिशियस आहेत, महत्वाकांक्षी आहेत आणि कुणालाही वडिलाप्रमाणे मेंढर राखायचे नाही आहेत. आणि त्यांना काय करायचं आहे तर मोक्याच्या जागा बळकवायच्या आहेत, की पोस्टवरती जायचं आहे, अशी त्या सर्वांची इच्छा आहे. मला एवढं सांगायचं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. आणि ते का म्हणाले त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांनी सांगितलं की माझ्या नशिबी जे आलं, अर्ध्यातनं शाळा सोडावी लागली, मेंढरामागं फिरावं लागलं, आई वडिलांचं हाल झालं, मला अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, ते माझ्या मुलाबाळांच्या नशिबी यायला नको म्हणून ते म्हणतायत की आता मेंढर बास, आता आपल्या मुलाबाळांना शिकवूया. तर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही देखील तुमच्या आजूबाजूला जे समाज बांधव असतील, अशा परिस्थितीतून जात असतील, त्यांना देखील यांचा हा इतिहास जो आहे तो सांगावा, यांचं आदर्श उदाहरण जे आहे ते त्यांच्या डोळ्यासमोर ठेवावं. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि तुला डॉक्टर होण्यासाठी, तुला पोलीस होण्यासाठी, तुला बिझनेसमॅन होण्यासाठी महाराष्ट्रातल्या सकल समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. बघा किती बोलले ते.
हो बापू, अरे अमोल दादा, हे आपला कुठला चॅनल आहे? हे चालू आहे, हे चालू चॅनल, हे चॅनल कुठं चालू आहे? हे आपला
हे आपलं देशप्रेमीवरती चालू.
देशप्रेमीवर आहे होय. यार इथला फोन फोन कुठे घेतला? हे देशप्रेमी चॅनल चालू कर. हो, अंग दुखायला दादा, लय अंग दुखायला लागलं.
काय करा?
व्हिडिओ पडत असेल ना सर लाईव्ह आहे त्याचा.
हो, सगळं सगळं
सगळं.
ते व्हिडिओ डाउनलोड कर ना घे.